Hi guys, good evening. तर चला, आज आपण करणार आहे मुळ्याची, मुळा येतो तर त्या मुळ्याची चटणी. चटणी म्हणतात, काय काय ठेसा म्हणतात. तर आज मी करणार आहे, भाजीलाच काय नव्हतं तर म्हटलं जरा करावा. मुळा आणला होता वावरातून. तर इथं आपण त्याची साल काढून घेणार आहे आता. साल काढून धुवून हे करायचं आहे आपल्याला. तर म्हटलं मग चला आता पहिले साल काढून घेऊ. तर चला आपण आता साल काढून घेऊ. तर आता आपण इथं साल काढायला घेतलेलं आहे. तर ते साल काढता काढता पण नेमकी मला कोणतरीच बाहेर आवाज येत होतं, पण मला काही नीट ऐकू आलं नाही. आणि परत म्हटलं बघायला जावं तर भाजीला एक काय नसतं, त्यामुळं काही कळतच नाही काय करावं काय करावं. मग ते मुळे होते वावरातले, म्हणजे शेजारच्यांनी आणलं होतं, ते दिलं होतं मला. तर म्हटलं मग चला त्यातूनच करावं आपण त्याच्यात चटणी करावं. आमच्याकडं चटणी म्हणतात आणि ठेसा म्हणतात. त्या का मला कोणतरी आवाज येत होतं ना, त्यामुळे ते मी बाहेर चालले होते बघायला. आणि त्यानंतर आपल्या इथं धुवून सगळ्या मुळांची म्हणजे साल वगैरे काढून झालं होतं, ते बघ ते टाकलं मी ते. ग बाई, कंटाळा येतो रोज रोज तेच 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 करणं. इथं मी काय बोलत होते मलाच काय आठवण आता वेळ एडिटिंग करताना. तर मग साल काढून झाले होते तर आपल्याला तो किसून घेतला. तर इथं मी किसून पण घेतलेला आहे. आणि मग आता त्याच्यात आपल्याला पाणी ओतून तो धुवून घ्यायचा आहे. तर इथं आपण धुवून तो बाजूला ठेवून देणार आहे. आणि कणिक मी मळलेली आहे तिकडं. आता पहिलं म्हटलं आपण चपात्या वगैरे करून घ्या. आणि मग ते आपल्याला तव्यावरती करायचे, कढईत नाही करायचे, ते तव्यावरती करायचे, वाफेवरती पाणी टाकायचंच नाही त्याच्यात. त्यामुळे आपण पण पहिलं म्हटलं मी चपात्या करून घ्या. मग काय 2-3 चपात्या करायच्या होत्या, तर म्हटलं पहिलं मग आपण चपात्याच करून घ्या. तर इथं माझ्या चपात्या वगैरे झाल्या होत्या. तर मग मी तेल टाकलं त्याच्यात, तवा गरमच होता ना, मग त्यात 2 पळ्या तेल टाकलं आणि गॅस कमी होता तो तो वाढवला. आणि मग त्यानंतर आता आपण त्यात टाकणार आहे जिरी. त्यात टाकली जिरी. आता जिरे टाकून झालं आहे, त्यात आपण टाकणार आहे लाल लसूण सोडलेला. लसूण टाकला, तो पण थोडासा लाल असं म्हणजे हे झाला, खुरपूस खुरपूस थोडासा असं म्हणजे लाल थोडासा नवरच होतो. मग गॅस थोडासा कमी केला, तो होतो भाजायचा. ते परतलं, त्यात आपण टाकलं लाल तिखट. आता लाल तिखट टाकलं आणि त्यानंतर आता आपण टाकणार आहे आपला किसलेला धुवून घेतलेला मुळा. तर चला आता आपण टाकू त्याच्यात. आणि त्यात मी मीठ टाकलेली रेसिपीज म्हणजे हे झाली. त्यात चवीप्रमाणे मीठ पण टाकायचं आहे, पण त्यात दिसतंय का नाही दिसत काय माहिती, पण त्यात मी नंतरून टाकलं होतं मीठ, म्हणून ध्यानातूनच गेलं. तर चला आता आपण आहे ना झाकण तर त्यावरती झाकण ठेवून झालं म्हणजे हलवलं पूर्ण असं घेतलं, परतू परतू घ्यायचं पहिल्यांदा त्याच्यात हे करून सगळं एकजीव झालं पाहिजे. आणि मग त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं होतं, पण मी थोडंसं हलवूनच घेत होते. म्हटलं हलवून घेतलं जरा छान हलवलं ना जरा म्हणजे भारी होईल. तर म्हटलं आता चला आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया.
आता आपण त्याच्यावर झाकण ठेवायचा, स्लो गॅस करायचा. त्या स्लो गॅसवरतीच म्हणजे हे करून टाकायचं आणि 5-10 मिनिटांनी 5-10 मिनिटांनी असं असं त्याला वरच्यावर हलत राहायचं. हा म्हणजे हलवत राहायचं सारखं सारखं हलवा. ते हलवा झालं, सॉरी, ठेसा. तर तो थोडं थोडं हलवत राहायचा. भाजीला एकतर काही नसलं का काय डोकं चालत नाही आणि जेवायला तर आपल्याला चांगलं ताटात तर चांगलं आलं पाहिजे असं वाटतं. चांगलं आलं चांगलं चविष्ट. जिभेला एकतर लई चटका असतो, काय सांगायचं त्यात. तर आपला इथं हलवा ठेसा तयार झालेला आहे. तर आता आपण या इथं गॅस केलेला आहे बंद. तर चला आता आपण घेऊया ताटात जेवायला. भूक लागली होती मला खूपच, तर मी इथं ताटात जेवायला घेतलं. मी अनुला म्हणते तुला खायचं का, तर अनुचं आधी जेवण झालं होतं. तर त्यानंतर मग मी खाल्लं. कसं झालं होता, छान झालं होतं ना. अनुला म्हटलं कसं झालं, छान झालं आहे ना. मीच खाल्ला होता, तिला विचारलं कसं झालं होतं, तर ती म्हटली छान झाला आहे. तर चला बाय बाय. कसा वाटला माझा छोटासा व्हिडिओ आणि छोटीशी रेसिपी, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका.